युवकांचे आयकॉन सुजाता आंबेडकर या आपल्या अखेर व्यक्त करणार आहेत सुजात दादा आंबेडकर राजे म्हण सुडकर राज आंबेडकर राजा म्हण सुजात दादा विनंती आहे की त्यांनी आपले विचार व्यक्त करा हॅलो हॅलो मागच्या लोकांना शेवटपर्यंत माझा आवाज येतोय मागच्या लोकांनी हात वर करून दाखवा तुम्हाला आवाज येतोय की नाही जर शेवटपर्यंत आवाज येत असेल तर एका घोषणाने एका नाऱ्याने आपण सुरुवात करू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला समतेचे रुजार समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो तसेच मंचावर उपस्थित आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सभेचे अध्यक्ष पी जी वानखडे साहेब इथे उपस्थित भिक्खू संघ माता भगिनी आणि ह्या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा मानाचा प्रेमाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम मित्रांनो आपण बघितलं असेल भाषणामध्ये भाषण सुरू करताना आपण महामानवांचे नाव घेतो त्यांना अभिवादन करतो आणि त्याच पद्धतीने प्रोटोकॉल प्रोटोकॉलनुसार मंचावरच्या मान्यवरांची सुद्धा नावं घेतो पण आज मला आपल्या सर्वांसमोर काही वेगळी नावं घ्यायला आवडतील आणि ती नावे अशी आहेत शहीद रोहित बनमुल्ला पायल तडवी विराज जगताप अरविंद बनसोड सागर शेजवळ अक्षय भालेराव आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि इकडे तमाम तरुणांच्या वतीने आपल्याला एवढं सांगतो की वंचितांच्या पोरांवर कोणत्याही वंचितांच्या पोरावरती परत ही वेळ येऊ नये ह्याच्यासाठी आम्ही सर्व लढत राहू आणि शेवटपर्यंत लढत राहू ही आपल्या सर्वांसमोर उभे राहून गवाही देतो आणि मित्रांनो आपण जेव्हा या लढाईबद्दल बोलतो तर ती लढाई तलवारीची नाहीये साहेबांनी आपल्याला लढायला शिकवले तलवारीनी नाही तर ते पेननी ही लढाई बुद्धीची आहे आणि जितकीच ही लढाई बुद्धीची आहे आपल्या डोक्याची आहे तितकीच ही लढाई सांस्कृतिक आहे सामाजिक आहे राजकीय आहे आणि धार्मिक सुद्धा आहे कारण मित्रांनो बाबासाहेब आंबेडकरांनीच आपल्याला सांगितलं होतं की या भारत देशाची जी चळवळ आहे या भारत देशामधला जो संघर्ष आहे तो विषमतावादी ची व्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला क्षमतावादी गौतम बुद्धांचे विचार ह्याच्यामधला एक संघर्ष आहे आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर आपल्याला म्हणतात की आपल्याला भारत बुद्धमे करायचा आहे पण भारत बुद्धमे करायचा आहे ह्याचा आपल्या सर्वांनी अर्थ समजून घेतला पाहिजे याचा अर्थ हे नाही होत की कागदपत्र सगळ्यांना बौद्ध करायचंय ह्याचा अर्थ होत हे पण होत नाही की शेवटच्या माणसाला दीक्षा द्यायची याचा अर्थ एवढाच होतो की आपल्याला गौतम बुद्धांचे विचार हे शेवटच्या माणसापर्यंत पोचवायचे आहेत आणि त्याला शांतीचा आणि समतेचा संदेश हा गौतम बुद्धांचा आपण जर शेवटच्या माणसापर्यंत पोचवू शकलो तर आपण बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत हा बौद्धमय करू शकू एवढा आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे मी सुरुवातीला जी नावं घेतली आपल्या सर्वांना माहिती असेल ते कोण आहेत पण आपल्याला जर नसेल माहिती ही लोक कोण आहेत तर आपल्याला थोडक्यात सांगतो की दलित बहुजन आदिवासी वंचित समूहातून आलेली ही तरुण होती हे अतिशय हुशार पोरं होती गेल्या दहा वर्षात वेगवेगळ्या कारणाने या दहा पोरांचा या पोरांचा जीव घेतला होता इकडच्या जातीवाद्यांनी पण आपण हे नका दुसरू की ही पोरं अतिशय हुशार होती शिक्षण घेत होते उच्च शिक्षण घेत होते बरेचसे लोक याच्यामधले पदवीदार होते पण त्यांची प्रगती आणि त्यांची शिक्षणामुळे झालेली तरकी जातीवाद्यांच्या डोळ्यामध्ये खुपली म्हणून त्यांचा खून केला हे आपण विसरू नका वेगवेगळ्या कारणांमुळे मारलं डॉक्टर रोहित पी एच डी स्टुडंट होते हैदराबाद युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेत होते तिकडचा एएसए आंबेडकर राईट स्टुडंट ची त्यांनी सत्ता स्थापन केली होती आणि ते तिकडच्या एबीवीपीला खुपलं होतं खोटे पत्र देऊन खूप मंत्र्यांकडनं खासदारांकडनं खोटे पंत्र आणून त्यांनी रोहित वेमुलाची ऍडमिशन बंद करवली स्कॉलरशिप बंद करवली आणि त्यामुळे रोहित वेमुलांना आत्महत्या करायला भाग पडला दुसऱ्या बाजूला पायल तडवी एम बी बी एस केलं होतं पोस्ट ग्रॅज्युएटचं शिक्षण घेत होत्या मुंबईमध्ये आदिवासी समाजात येत होत्या आजूबाजूच्या जातीवाद्यांनी त्यांना मेंटल टॉर्चर केलं जातीवादक वागणूक दिली आणि त्यांना आत्महत्या करायला भाग पडली विराज जगताप तसेच निती नागे आंतरजातीय प्रेम होतं या आरोपाखाली या दोघांना इकडच्या जातीवाद्यांनी जीवे मारलं निती नागे पंधरा वर्षाचे होते दहावीचे विद्यार्थी होते आणि नुकतंच अहमदनगर कोर्टनी त्यांच्या सगळ्या आरोपींना बळी केले आणि ह्याच्यामुळे हा प्रश्न उपस्थित होतो की नितीन आग्यांचे आरोपीच नव्हते तर निती नागेंना मारलं कोण त्याचबरोबर सागर शेजवर आपल्याला माहिती होत शिर्डी मधलं प्रकरण होत डॉक्टर बाबासाहेबांची रिंगटोन होती त्यांच्या फोनवर आणि फक्त डॉक्टर बाबासाहेबांची रिंगटोन इकडच्या प्रास्थापितांसमोर जातीवाद्यांसमोर वाजली म्हणून त्याला जिवे मारलं मोटरसायकलवरती टाकून गावाच्या बाहेर नेऊन टॉर्चर करून मारलं अरविंद बनसोट नागपूर काटोलचे होते त्यांनी त्यांच्या गावामध्ये जातीवाद्यांच्या विरुद्ध बंड पुकारला म्हणून ते ज्या पेट्रोल पंपवरनं काम करत पंप होते त्या पेट्रोल पंपवर उचललं आणि त्यांना जीवे मारण्यात आलं आणि दुसऱ्या बाजूला अक्षय भालेराव अक्षय भालेराव हे नांदेड बोंदार मध्ये राहणारे होते त्यांनी त्यांच्या गावामध्ये पहिली जयंती काढली बाबासाहेबांची म्हणून त्यांना मारण्यात आलं अरविंद बनसोड आणि अक्षय बालेराव हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते साथीदार होते आमचे आणि तसेच आपल्या सर्वांना परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची काय घटना होती माहिती होती सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजाचे होते पण जरी ते वडार समाजाचे होते सोमनाथ सूर्यवंशी एक सच्चे आंबेडकरवादी होते हे तुम्ही विसरू नका मित्रांनो जेव्हा बाबासाहेबांची पुतळ्याची विटंबना झाली जेव्हा संविधानाचा प्रत तिकडे तोडलं तेव्हा एका आंदोलनाच्या भूमिकेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी आले आणि आंदोलन करायला धावून आले तेव्हा त्यांनी पोलिसांनी त्यांना उचललं मध्ये टाकलं टॉर्चर केलं बेदम मारलं आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला मित्रांनो आता आपण एक समजून घेतलं पाहिजे की सोमनाथ सूर्यवंशी जरीही वडार समाजामधनं आले असले त्यांना बाबासाहेबांचे विचार पटले होते त्यांना बाबासाहेबांचा मार्ग पटला होता म्हणून ते एल एल बीचं शिक्षण घेत होते स्वतःचं उक्ष शिक्षण कंप्लीट करत होते आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचं काम करत होते पण ह्या लोकांमध्ये एकच गोष्ट कॉमन आहे मित्रांनो एकच गोष्ट कॉमन आहे की हे सगळे विद्यार्थी हुशार होते उच्च शिक्षण घेत होते आणि शिक्षणाच्या मार्फत आरक्षणाच्या जोरावरती स्वतःची तरकी आणि प्रगती आणि विकास करत होते आणि हाच विकास इकडच्या जातीवाद्यांना खोपला आणि म्हणून त्यांनी या सर्वांना म्हणून त्यांनी या सर्वांना जीवे मारलं आणि मित्रांनो तुम्ही यांचं कटग्रस्थान रक्त ठेवा आपल्यातला एक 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 मारणं ह्यांना सोपं नाहीये म्हणून हे आपली प्रगतीची पायरी बंद करून टाकणार आहेत विकासाचा रस्ता बंद करून टाकणार आहेत आणि म्हणून आज आपल्याला एवढ्या मोठ्या परिस्थितीत आरक्षण बंद होणाऱ्या बाता ऐकायला लागतात आणि मित्रांनो जर ह्यांनी आरक्षण बंद केलं तर आपल्या विकासाची शिडी आपल्या प्रगतीचा मार्ग आणि आपल्या विकासाचा मार्ग हा कायमस्वरूपी बंद होतो हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये सगळे एकत्र आहेत बीजेपी वाले पी आर एस एस वालेत धारकरी आहेत चड्डी वाले काँग्रेस वाले राष्ट्रवादी वालेत सगळे नागनाथ सापनाथ लोक एक होतात आणि सगळे आरक्षणाच्या विरुद्ध एक होतात आणि तुम्हाला थोडक्यात सांगतो हे आरक्षणाचं होणार कसं आहे गणित आता तुम्हाला सोपा मुद्दा सांगतो की अमेरिकेमध्ये एक एच वन बी विसा म्हणून एक प्रकार असतो जे नोकरीला जातात जे शिक्षणाला जातात त्यांना एच वन बी विसा मिळतो पुढच्या वर्षीपासून एच वन बी विसा रद्द होतोय आणि सगळ्या अमेरिकेतल्या येणाऱ्याला परत तात्या ट्रम्प भारतात पाठवून देणार आणि एकदा हे भारतीय परत आले तर आपले जे पंतप्रधान आहेत मोदी शेठ त्यांना नोकऱ्या कुठनं देणार आपलं आरक्षण बंद करू आपलं आरक्षण बंद करून ज्या नोकऱ्या वाचणार आहेत आपलं आरक्षण बंद करून ज्या शिक्षणाच्या सीटा वाचणार आहेत त्या ह्या एन आर आयना देणार आहेत आणि त्याच्यासाठी आरक्षण बंद करायचं कट कार्यस्थान इथे या महाराष्ट्रामध्ये उभं झालंय भारतामध्ये उभं झालंय ही परिस्थिती आपल्या सर्वांना समजून घ्यायची मित्रांनो आणि ह्याच्यामध्ये फक्त बीजेपी एकटे नाही इकडचे सगळे प्रस्थापित एक होतात वंचितांना वंचित ठेवण्यासाठी आणि इकडच्या शोषितांना वंचितांना पीडितांना पुढे जाण्याचा मार्ग बंद करण्यासाठी हे सगळे प्रास्थापित एक होतात आपल्याला अकोल्याचा इतिहास माहितीच आहे जेव्हा जेव्हा वंचितची सत्ता येऊ इच्छिते जेव्हा जेव्हा वंचितची सत्ता येते तेव्हा बरोबर सभागृहामध्ये भाजप काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना सगळे एक होतात आणि त्याच पद्धतीने इकडच्या वंचितांचं आरक्षण बंद करायला सुद्धा हे सगळे काँग्रेस राष्ट्रवादी भाजप शिवसेना एक झालेत आणि म्हणूनच दोन आठवड्यापूर्वी अडाणींच्या एनडीटीव्हीवरती सुप्रिया ताईंनी भाष्य करताना हे म्हटलं होतं की जातीवरचं आरक्षण रद्द करून ते आर्थिक निकषावरती आधारित केलं पाहिजे पण मित्रांनो आपण एक गोष्ट समजून घ्या की आरक्षण जर उद्या बंद झालं तर ह्या सगळ्यांचं नुकसान होणार आहे प्रास्थापितांचं प्रास्थापितांचं आरक्षण बंद झालं तर नुकसान होणार आहे का काँग्रेसवाल्यांचं नुकसान होणार आहे राहुल गांधी बाळासाहेब थोरात पृथ्वीराज चव्हाण यांच्या कुटुंबियांचं नुकसान होणार आहे आरक्षण बंद झालं तर भाजपवाल्यांचं नुकसान होणार आहे नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस अमित शाह यांचं नुकसान होणार आहे आरक्षण बंद झालं तर राष्ट्रवादीवाले शरद पवार सुप्रियाताई अजित दादा यांचं काही नुकसान होणार आहे का आरक्षण बंद झालं तर नुकसान कोणाचं होणार आहे नुकसान कोणाचं होणार आहे मग लढलं कोणी पाहिजे मग लढलं कोणी पाहिजे मित्रांनो तुमच्या सर्वांसमोर इथे उभं राहून सांगतोय मी मला स्वतःला आरक्षणाचा महत्व पटतो आणि आरक्षण वाचवण्यासाठी मी शेवटपर्यंत लढत राहीन माझ्या बरोबर कोणी आलं नाही आलं फरक नाही पडत आरक्षण वाचवण्यासाठी शेवटच्या मिनिटापर्यंत लढत राहीन आता सांगा तुम्ही बरोबर आहात की नाही बरोबर आहात की नाही आणि मित्रांनो आपल्या सर्वांसमोर बाता करणारे डिंग्या करणारे खूप लोक येतात लंब्या लंब्या बाता फेकून जातात आपल्या सर्वांसाठी लढणारे लोक आपल्या सर्वांसमोर बसलेत आपल्या सर्वांसाठी लढणारा नेता आपल्या सर्वांसमोर बसलाय डिंग्या मारणारे लोक लिहतात लय लंब्या लंब्या बाधा फेकतात आपण सर्वांनी बघितलंय लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये सगळीकडे संविधान दाखवत निळा टी शर्ट घालून राहुल गांधी ठिकठिकाणी फिरत होते पण भाई नीला टी शर्ट पेना ये इम्पॉर्टंट नाही आहे वो नीले टी शर्ट के अंदर जनी हुए ये इम्पॉर्टंट आहे ये मत भूलना बाई आणि दुसऱ्या बाजूला आताच एक महिन्यापूर्वी मी एक राहुल गांधींची मुलाखत बघितली जेव्हा ते वोट चोरी बद्दल बोलत होते तिकडे त्यांना एका पत्रकारांनी विचारलं की तुम्ही मुद्दे मांडताय ते बरोबर आहे पण तुमच्याकडे आकडेवारी नाही तुमच्याकडे ठोस माहिती नाही आणि तुम्ही हा इश्यू घेऊन कोर्टात जाणार आहात का राहुल गांधींचं तथबाप झालं राहुल गांधी म्हणाले लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणून संविधान आणि लोकशाही वाचवणं हे माझं कामच नाही आणि जर लो राहुल गांधींना वाटत असेल की संविधान आणि लोकशाही वाचवणं हे त्यांचं काम नाही तर मी त्यांना एवढीच विनंती करेन की एकदा लीडर ऑफ ऑपोजिशन वरती एका दलिताच्या भोजनाच्या आदिवासाच्या मुसलमानाच्या किंवा वंचिताच्या पोराला बसू द्या तो तुम्हाला दाखवेल की लोकशाही कशी वाचवायची तो तुम्हाला दाखवेल संविधान कसं वाचायचं जीवाचा राम करून लोकशाही आणि संविधान वाचवेल आणि तो तुम्हाला बरोबर दाखवून देईल की आर एस एस आणि बीजेवाल्याची दोन हात करून त्यांना घरी कसं बसवायचं आणि म्हणून मित्रांनो आपल्या सर्वांसमोर एक असं नेतृत्व आहे जे कोर्टात जाण्यापासून घाबरत जे कोर्टात जायला नाकार देतात आणि आपल्या सर्वांसमोर असं दुसरं नेतृत्व आहे ज्यांनी औरंगाबाद हायकोर्ट मध्ये जाऊन सुप्रीम कोर्टामध्ये लढून अख्ख्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटची अख्ख्या पोलीस डिपार्टमेंटची नाचक्की करून सोमनाथ सूर्यवंशींना न्याय मिळवून दिला असं नेतृत्व आपल्या सर्वांसमोर आहे आता तुम्ही मला सांगा आपला नेता कोण आपला नेता कोण आणि जाता जाता मला सर्वांसमोर एकच गोष्ट सांगून जायची मी जिल्ह्या जिल्ह्यात जातो तालुक्या तालुक्यात जातो गावागावात जातो तिकडे मला लोक नुसतं एकच प्रश्न विचारतात की वंचित बहुजन आघाडीला हवी तशी भरारी का नाही आली वंचित बहुजन आघाडी दोन हजार एकोणीस मध्ये स्थापन झाली या पक्षाला हवी तशी भरारी काने आली आणि मी ह्याला एकच उत्तर देतो दर ठिकाणी माझं एकच उत्तर असतं ही वंचित बहुजन आघाडी हा तळ्यागळ्यातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे पण दोन हजार एकोणीस पासून दोन हजार अठरा पासून तळागळ्यातल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकाच नाही झाल्या एकदा स्थानिक एक स्वराज्य संस्था लागू दे मग तुम्हा सर्वांना दाखवून देतील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते की आम्ही कोण हो, आणि काय करू शकतो एवढं म्हणून मी आपल्या सर्वांची जबा घेतो जय भीम जय संविधान नमो बघाय धन्यवाद दादा दा।